महाराज आणि आदरणीय थोरात साहेब या ठिकाणी बोलणार आहेत.
यानंतर महाराष्ट्राचे आदर्श महसूल मंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि मागच्या महिन्यातच ज्यांनी महायुतीचा वारू संगमनेरमध्ये थांबवला अशा आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांना मी या ठिकाणी आमंत्रित करत आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या दिनांक 15 रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या काँग्रेस आणि शिवसेनेचे उमेदवार प्रभाग क्रमांक 18 आणि प्रभाग क्रमांक 13 जवाहरनगर आणि परिसर, नावच जवाहरनगर आहे, त्यामुळे काय म्हणजे तिथं पंडित जवाहरलालजी नेहरूंचंच नाव घेऊन हा वार्ड इथं हा प्रभाग आहे, तिथं विजय आपला सगळ्यांचा निश्चित आहे. इथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, आमदार जयंत आसगावकरजी, माजी आमदार एक तरुण युवक नेता आमचा ऋतुराज पाटील, माननीय सवती जयश्रीताई सोनवणे माजी महापौर, भूपालजी शेटे माजी महापौर, हरिदासजी सोनवणे माजी महापौर उपमहापौर, शिवाजीराव पोळ, माननीय बाळासाहेब सरनाईक, राजेंद्रजी साबळे, लाला भोसले, इक्बाल जमादार, सलीम जमादार, प्रसन्ना वैद्य, प्रकाश पाटील, तौफिक मुलानी, अरुण कुराडे, प्राध्यापक किसनरावजी कुराडे, उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनी, 15 तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान करायचंय आणि हे मतदान आपण महाविकास आघाडीला करावं, काँग्रेस आणि शिवसेनेच्या महाविकास आघाडीला करावं ही विनंती करण्याकरता मी आलोय. आजचा हा प्रभाग क्रमांक 13 आणि 18चा प्रचार आहे. सर्व उमेदवार इथे उपस्थित आहे, त्या सगळ्यांना शुभेच्छा या निमित्तानं मी देतो आहे. उमेदवार आपले घरातले आहेत, आपल्या कुटुंबातले आहेत, आपल्याकरता काम करणारे आहेत. एक परंपरा सामाजिक कामाची असलेले उमेदवार हे काँग्रेस शिवसेना यांनी उभे केलेले आपल्या सगळ्यांना इथे दिसत आहेत. त्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे ही अपेक्षा या निमित्तानं मी इथे करतोय. कोल्हापूरला मी कायम येतो आणि माननीय बंटी पाटील यांचा आग्रह असतो मी आलो पाहिजे.
ते चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांचे नेते आहेत, मनापासून कार्य करणारा असा त्यांच्यामध्ये एक कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं त्यांचं ज्या पद्धतीनं ते लढतायत, ज्या पद्धतीनं मेहनत घेतायत आणि आदरणीय खासदार छत्रपती शाहू महाराजांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद सुद्धा त्यांच्या पाठीशी ठेवण्याची जबाबदारी ही तुमच्या सगळ्यांची आहे. परंपरा खूप थोर आपली सगळ्यांची. छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा असणारे आपण आहोत, शाहू महाराजांची परंपरा असणारे आपण आहोत, महात्मा फुलेंची परंपरा असणारे आपण आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परंपरा असणारे आपण आहोत, यशवंतराव चव्हाण साहेबांची परंपरा, या विभागातली परंपरा, इतकी मोठी नेतृत्व आपल्याकडे झालेले आहेत. ते देशाचे खरं म्हणजे राज्य आणि देशामध्ये ते नाव आजही घेतलं जातं. आजही देशामध्ये जिथं पददलिताची चळवळ चालते तिथं शाहू फुले आंबेडकर म्हटलं जातं. जगामध्ये जिथं जिथं शोषिताची चळवळ चालते तिथं तिथं शाहू फुले आंबेडकर म्हटलं जातं. आपण विचार केला पाहिजे की का म्हटलं जातं, कोणता विचार त्यांचा, त्यांचा एकच विचार तो सर्वसामान्य माणसाचं हित हा विचार घेऊन काम करणारे आपले अशा प्रकारची परंपरा आपली आहे, आपल्या नेतृत्वाची आहे, हे लक्षात घ्या. मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल, माननीय बंटी पाटील यांना अनेक वर्षापासून ते माझे मित्र आहेत, काम करण्याची पद्धत त्यांची मला माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, विधानसभेत होते, विधान परिषद होते, मंत्री म्हणून होते, एक मनापासून काम करण्याची पद्धत त्यांची आहे. आज आपण पाहतो की कोल्हापूरचं काम करत असताना सुद्धा, राज्याचं काम करत असताना त्यांचा कालखंड निश्चित चांगला आहे. विधान परिषदेचे आजचे नेतृत्व म्हणून ते आहे काँग्रेस पक्षाचे, खूप सुंदर काम त्यांचं आहे आणि कोल्हापूर करता सतत झगडणारं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. कोल्हापूरच्या बदला करता सुंदर कोल्हापूर झालं पाहिजे म्हणून प्रयत्न, पिण्याची पाण्याची योजना अशा पद्धतीनं आणणं, सरळ धरणामधून आणणं आणि घराघरामध्ये पाणी देणं. माझं एक वाक्य खरं आहे का, यापूर्वी वक्ते बोलले, अरे ज्यावेळेस ग्लास घेतो ना पाण्याचा आपण पुढं, त्यावेळेस दिसले पाहिजे त्याच्यामध्ये बंटी पाटील, ते त्यांच्या दूरदृष्टीमुळं, त्यांच्या परिश्रमामुळे हे पाणी आपल्याला मिळालेलं आहे. काम केलं त्यांनी त्याचं कौतुक केलं पाहिजे. ज्यांनी काम केलं त्याचं मोल, ज्यांनी काम केलं त्याचं मोल त्याच्या पदरामध्ये टाकण्याची जबाबदारी ही आपली आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं मोल देऊन टाकलं पाहिजे. पाण्यासारखी गोष्ट इतकं सुंदर पद्धतीनं गोड पाणी, नितळ पाणी, अरे तुम्हाला ॲक्वाची गरज नाही, एवढं सुंदर पाणी देण्याचं काम ज्या बंटी पाटलांनी केलं त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची. मी आपल्या सगळ्यांना विनंती या निमित्तानं करण्याकरता आलेलो आहे की आपण सगळं पाहतोय, एक विनंती तुम्हाला करील, मी बंटी पाटलांना पाहतो ते कोल्हापूरचं नेतृत्व म्हणून फक्त पाहत नाही, हे लक्षात घ्या. मी त्यांना पाहतोय की पुढील राज्याचं नेतृत्व आणि काळाच्या ओघामध्ये देशाच्या पातळीला जाणारं नेतृत्व म्हणून मी पाहतोय.
त्या पद्धतीचं नेतृत्व ते आहे. आपल्याला विचार केला पाहिजे की ज्या तरुणाची, आपल्या ज्या मुलाची, आपल्या मुलाची, कोल्हापूरच्या एका तरुणाची अशी क्षमता आहे की तो राज्याचं समर्थ नेतृत्व करू शकतो. आपण म्हटलं पाहिजे का चला त्याला ताकद देऊया, कारण त्याच्यामध्येच कोल्हापूरचं पुढचं हित लक्षात घ्या, त्याचं हित पुढचं सगळ्यांचं हित त्यामध्ये. काँग्रेस पक्ष आता पळापळी किती चालली वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. चाललेत हे माणसं, जिथं गोड दिसल तिथं जातायत, कुणी धाकानं जातायत, कुणी कसे जातायत. युती सुद्धा कशी झालेली तुम्हाला माहिती आहे. तिघांची युती झाली, काय झालं तर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, ती एकनाथ शिंदेची, खरंच शिवसेनेची एकनाथ शिंदेची शिवसेना का रे ती? लहान पोरग सांगल, लहान मुलग, शिवसेना उद्धव ठाकरेंचीच हे सांगितल्याशिवाय राहणार नाही. शरद पवार साहेबांचीच राष्ट्रवादी हे सांगितल्याशिवाय राहणार नाही. परंतु काय चाललंय देशामध्ये? देशामध्ये न्याय राहिला का नाही असं म्हणण्याची पाळी आपल्यावर आलेली आहे. देशामधल्या स्वायत्त संस्था या पूर्णपणे संपलेल्या आहेत. तिथे वापर त्याचा पूर्णपणे राजकारणाला होताना दिसतंय. न्यायालयांची काळजी वाटावं अशी परिस्थिती आहे. निर्णय 4-4 वर्ष होत नाही, याच्या बाबतीतले 5-5 वर्ष निर्णय होत नाही, ही सगळ्यात मोठी काळजीची बाब आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये असंही पहा की सगळे ज्यावेळेस पळतायत, जिकडं सत्ता तिकडं, जिकडं जिकडं काय मिळल तिकडं पळायचा कार्यक्रम चाललेला आहे. अशा वेळेस असा एक खंबीर नेता आहे का पाय रोवून राहणारा बंटी पाटील, की काँग्रेस करता भक्कमपणे उभा राहिलेला आपल्या सगळ्यांना दिसतंय. कोण आहे असं? असे किती राहिले आता? राहिलेत कमी, परंतु काँग्रेस ही ताकद जी आहे ना, ही ताकद जनमानसातली ताकद आहे, त्याच्या तत्वज्ञानातली ताकद, त्याच्या विचाराची ताकद आहे, जे राज्यघटनेशी निगडीत तत्वज्ञान आहे ती ताकद आहे. कदाचित वाटत असेल आपल्याला काळ अवघड, परंतु कायमच अवघड राहणार नाही. एक दिवस दिसेल तुम्हाला की राज्यामध्ये काँग्रेस सत्तेवर आलेली दिसेल, देशामध्ये सत्तेवर काँग्रेस आलेली दिसेल. ते आल्याशिवाय राहणार नाही की ते शाश्वत तत्वज्ञान आहे. अरे तुम्ही काय करता? माणसा माणसामध्ये भेद निर्माण करता, समाजा समाजामध्ये भेद निर्माण करता, त्याच्यावर मताची पोळी भाजून सत्तेवर जाता आणि थोड्या मुठभर धनदांडग्यांकरता ती सत्ता वापरता. भारतीय जनता पक्षाचं खरं स्वरूप काय असा प्रश्न मनाला आपण विचारला पाहिजे. मी तुम्हाला काही उदाहरणं देईल. आजचं उदाहरण आहे, आजचं उदाहरण आहे बदलापूरचा तुषार आपटे, लहान मुलावर अत्याचार झाले, त्याच्यामधला आरोपी तो तुषार आपटे भारतीय जनता पक्षानं स्वीकृत नगरसेवक केला. किती वाईट गोष्ट आहे हो. एवढंच नाही, बिल्किस बानो म्हणून गुजरातची एक गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो. 2002ला ज्या दंगली झाल्या त्यामध्ये एका कुटुंबातली बिल्किस बानो, तिच्यावर अत्याचार करण्यात आले, 6 लोकांनी गुंडांनी अत्याचार केले. तिच्या देखत तिच्या कुटुंबातल्या सगळ्यांना ठार मारण्यात आलं, बालकासह ठार मारण्यात आलं. आणि ती बिल्किस बानो लढली कोर्टांमध्ये, जिंकली आणि त्यांना जेलमध्ये घातलं. भारतीय जनता पक्षानं काय करावं, त्यांना जेलमधून सोडलं आणि एवढं सोडलंच नाही, ज्यांनी अत्याचार केले होते महिलेवर त्या गुंडांची मिरवणूक काढली हार घालून. हा भारतीय जनता पक्ष. अरे आमच्या पैलवान मुली ऑलिम्पिकमध्ये लढणाऱ्या, त्यांनी आरोप केले, तो खासदार मोकाट फिरत राहिला आणि या मुली मात्र जेलमध्ये गेल्या. सिक्कीममध्ये काय घडलं आदिवासी महिलांच्या बाबतीत, काही तपास नाही त्याचा. उघड रस्त्यावर झालेले अत्याचार, पण काही तपास नाही त्याचा. ही परिस्थिती. परवा एक आमदार, त्याने अत्याचार केले मुलींवर भारतीय जनता पक्षाचा, त्याला अटक झाली, त्याला सोडण्यात आलं. पुन्हा जनतेनं प्रक्षोभ केला म्हणून सुप्रीम कोर्टनं पुन्हा जेलमध्ये त्याला घातलं, पण जनतेला प्रक्षोभ करावा लागला. हे स्वरूप तुम्ही महिला भगिनी माझ्या मोठ्या प्रमाणावर आहे, ही खरी जनता पार्टी आहे. हिचा स्वार्थ, भ्रष्टाचाराला सत्ता देणं ह्या तर गोष्टी आहेच, पण त्या पलीकडे आपल्याला दिसतंय की महिलांवर अत्याचार करणाऱ्याला सुद्धा संधी दिली जाते, नव्या पदं दिले जातात, त्यांना बाहेर सोडलं जातं, ते मोकाट फिरतायत. हे भारतीय जनता पक्षाचं स्वरूप आहे, हे लक्षात घ्या. जाती जातीमध्ये भेद करायचा, धर्माधर्मामध्ये भेद करायचा, त्याच्यावर माणसांच्या दंगली घडवायच्या, त्याच्यावर मताची पोळी भाजायची, सत्तेवर जायचं, फक्त सत्तेवर जाण्याकरता काहीही करायचं, हा भारतीय जनता पक्ष हे लक्षात ठेवलं पाहिजे. लोकशाही तुमची तुम्हाला टिकवावं लागणार आहे, लोकशाहीला तुम्हाला जपावं लागणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगेल की खरंच शाहू महाराजांचे आपण जर वारसदार सगळे आहोत, सांगतो आहोत, विचाराचे वारसदार आहोत, तर ती वारसदारी जपण्याकरता काँग्रेसच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. त्या विचाराला ताकद देण्याची. शिवसेना आज उद्धवजी लढतायत, कशा विरुद्ध लढतायत म्हटलं सत्ता मिळाली असते, पण त्यांच्या लक्षात आलं की इथली लोकशाही मोडायला निघाली, आपल्याला जपलं पाहिजे. हे वैशिष्ट्य आहे. पवार साहेब लढतायत या वयामध्ये, हे सगळं आपल्याला जे दिसतंय आपण सुद्धा काळजी घ्यायची आहे. मी जास्त एकच गोष्ट सांगेल तुम्हाला, तुमच्या हाताशी खूप चांगलं नेतृत्व बंटी पाटलांचं आलेलं आहे. या नेतृत्व, अशा नेतृत्वाला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला?
राजकारणाच्या भाषेमध्ये अशा नेतृत्वाला म्हटलं जातं आश्वासक नेतृत्व. आश्वासक नेतृत्व याचा अर्थ ज्या नेतृत्वाला दूरदृष्टी आहे, काहीतरी काय चांगली करण्याची इच्छा आहे आणि ते करून दाखवण्याची ताकदही आहे, अशा नेतृत्वाला आश्वासक नेतृत्व म्हणतात. ते आश्वासक नेतृत्व म्हणजे बंटी पाटील आहेत. पुढच्या काळातलं आश्वासक नेतृत्व महाराष्ट्राकरता बंटी पाटील एवढं तुम्हाला सांगतो. आज सांगून जातो, लिहून ठेवा तुम्ही. पण तुम्ही ताकद दिली, शेवटी काय असतं, राजकारणी काम करील, कार्यकर्ता काम करील, पण शेवटी ताकद द्यायची असती ती जनतेनं द्यायची असती, तर तो पुढे घडत जात असतो, आपलं कर्तृत्व दाखवत असतो. आणि म्हणून कोल्हापूरच्या जनतेला मी आवाहन करील की आपण सगळ्यांनी माननीय बंटी पाटील यांच्या पाठीशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी, आदरणीय खासदार साहेबांच्या सोबत आणि सगळ्या आमच्या या कार्यकर्त्या आणि उमेदवारांच्या पाठीशी भक्कम उभं राहा. महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करा असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आपल्या सर्वांचं आदरातिथ्य, जरा जोरदार एक घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की.